हे बिडाचे लोक आहेत ना, बदनाम झालं बीड आहे म्हणजे काहीतरी गोंधळ करतील आपल्या तिथं, त्यांना हाकाला. पहाटे पहाटे त्या जोडप्याला तिथून हाकललं, बीडचे आहेत म्हणून. तर नाव बिहारपेक्षा बत्तर बदनाम, प्रशस्त होतील, सोप्या जातील. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आमची नाही. आम्हाला मतं नाही पाहिजे. आमच्या निवडणुका होतात त्यावेळेस आपण मदत करता, गटबाजी विसरता, जातपात विसरता, धर्म विसरता. कारण बीड जिल्हा हा आता युद्धभूमी झाला. कुणालाही खेळायचं असेल युद्ध जातीच्या धर्माच्या नावावर की बीडातच येतात. अहो, मध्ये मी त्या अयोध्येला गेलो होतो आणि तिथून प्रयागराजला गेलो होतो. स्नान चालू होतं सगळ्याचं. त्या प्रयागराजला गेलो, एका मंडपामध्ये एअर कंडिशन मंडप होते. प्रयाग अनेक गेला असतात आपण लोक सगळे, मी पण गेलो त्यावेळेस. आणि एक उदाहरण, बीडचं नाव म्हणजे एवढे चांगले लोक आहेत, कर्तृत्ववान लोक आपल्याकडचे, I S I P S officer आहेत, पण नाव बिहारपेक्षा बत्तर बदनाम बीडचं नाव झालं. ज्यावेळेस त्या टेंटमध्ये आपल्याच कडचं मंडळी आहेत, आता ते राहायला गेले पटण्याला, मूळ बीडचे जन्म झालेले, त्यामुळं कार्ड इथलं आहे. आणि ते तिथं पटण्याहून आले, आंघोळ करायला झोपले एअर कंडिशन मंडपात. सकाळी गंगेच्या पात्रात जायचं आंघोळीला, बोलताना काहीतरी बीडचा उल्लेख आला. ते नवरा बायको बोलताना बीडचा कुठेतरी चुकून उल्लेख आला. हिंदीत बोलत होते ते, कारण बिहारमध्ये राहतात पटण्यामध्ये. आणि बीडचा उल्लेख आला आणि पटकन खडबडून आजूबाजूचे दहा बारा लोकांनी घेरलं त्यांना. अरे बीड से आए क्या तुम, तुम बीड से राहणार आहेत का? तो म्हणे हम पटना से आए हैं, लेकिन हम पैदा हुए बीड में. अरे ये गलत आदमी यहाँ पे, इनको हकालो. अहो पालसिंगांकडे काय सांगावं, धिंड काढली त्याची धिंड. हे बिडाचे लोक आहेत ना, बदनाम झालं बीड आहे म्हणजे काहीतरी गोंधळ करतील आपल्या तिथं, त्यांना हाकाला. पहाटे पहाटे त्या जोडप्याला तिथून हाकललं, बीडचे आहेत म्हणून. अयोध्येला गंगेच्या काठावर प्रयागराजमध्ये डुबकी मारायला गेलेले, पाप धुवून जातं म्हणतात तिथं, पुण्य मिळवता येतं आंघोळ करून डुबकी मारून. त्या ठिकाणी आपली प्रतिमा, एवढे चांगले लोक असून प्रतिमा दुर्दैवानाची आलेली आहे. आणि हे सगळं साफ स्वच्छ करायचं असेल तर ती सुरुवात अशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निकालाच्या माध्यमातून होणं आवश्यक असं मला वाटतं. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी. आता काल परवा आता अनेक सभा होतील, आणखी चार पाच दिवसात काही सभा होतील. जिथं झाला कार्यक्रम तो कालचा सिद्धिविनायक संकुल ते आपणच बांधलं. काय केलं म्हणजे पस्तीस वर्षात? अहो, सिद्धिविनायक संकुलापासून सुरुवात आहे ती. कोर्टाची बिल्डिंग असेल, कलेक्टर ऑफिसची बिल्डिंग असेल, संभाजी महाराजांचं डॉन क्रीडांगण असेल, स्टेडियम असेल, सगळ्या गोष्टी आपण केल्या. तर एक गोष्ट नाही, पन्नास गोष्टी या ठिकाणी सांगता येतील काय काय केलं. परंतु विकासाची भूक ही न भागणारी भूक असते आणि ती न भागणारी भूक शमवायची असेल तर मला वाटतं की ही विकासाची प्रक्रिया सातत्यानं गतिमान ठेवणं गरजेचं आहे आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन. अहो, आता कोण कुठल्या जाती जन्माला येईल हे तुमच्या माझ्या हातात आहे का? कोण कोणाच्या पोटी जन्माला येईल हे परमेश्वर ठरवलं असतं. शेवटी आल्यानंतर आपण समाजाच्या कायद्याने देणं लागतो. त्या व्यापक भूमिकेतनं आपण सगळ्यांना बरोबर घेऊन त्या भागाचा विकास करणं, मग नोकरीच्या बाबतीत असेल आणि त्यावर जास्तीत जास्त वापर करून. आता चिन्ह सांगितलंय, मी तर त्या पक्षात नाही प्रवेश केला आणखी, पण मला मदत करायची, पण मला मदत करायची, काम करणारी लोक पाहिजे आणि शेवटी साखळी पाहिजे वरपासून खालपर्यंत. ही साखळी असेल तरच मला वाटतं या शहराच्या राहिलेल्या योजना आपल्याला करता येतील, आपल्याला ताकद लोकशाहीच्या माध्यमातून मिळू शकेल आणि ते आपण सर्वांनी करावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.